मिरजेतील शाहू महाराज महर्षी चौक येथे हजरत पीर चैतहनशाह वलीबाबा यांचे देवस्थान असून दरवर्षी त्यांचे उरूस दर्ग्याचे पुजारी मुल्ला जमातकडून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. याही वर्षी दर्ग्याचे पुजारी मुल्ला जमातकडून हे उरूस मोठ्या थाटात पार पडले. यावेळी गलेफ आणि फुलांची चादर चढवून मुस्लिम धर्मीयांचे प्रवचन घेण्यात आले. प्रवचन हाफिजी आलमगीर जैलाब काझी आणि मलिकभाई यांनी केले. या उरुसामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून आलेले माजी महापौर मैनुद्दीन बागवान, माजी नगरसेवक अतहर नाईकवाडी, ॲडव्होकेट बिल्किस बुजुर्ग शेख, जाफर शेख, शेख वकील आणि आस्कर शरीक मसलत उपस्थित होते. आणि या उरुसनिमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी या महाप्रसादाचा लाभ सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी घेतला. तसेच याचे नेटके नियोजन हजरत पीर चैतहन शाह वलीबाबा ट्रस्ट कमिटीचे अध्यक्ष सोहेलभाई मुल्ला, उपाध्यक्ष श्री कादर मुल्ला, शकील मुल्ला, मेहबूब मुल्ला, असलम मुल्ला, जमीर मुल्ला, मोहसिन मुल्ला, अरबाज मुल्ला, इम्रान मुल्ला, अल्फाज मुल्ला, शाहरुख मुल्ला, सिद्दीकी मुल्ला, आसिफ मुल्ला, रियाज मुल्ला, अरमान मुल्ला, पत्रकार मुस्तफा मुल्ला यांनी यावेळेस केले. N twenty four Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.